अशोक चव्हाणांचा काँग्रेसला रामराम. येत्या दोन दिवसात भूमिका स्पष्ट करणार, तर चव्हाणांची भाजपाकडून राज्यसभेवर वर्णी लागणार असल्याची चर्चा. काँग्रेसच्या गोटातही हालचाली वाढल्या. अशोक चव्हाणांचा राजीनामा पक्षातील अंतर्गत कलहामुळेच, संजय निरुपम आणि सत्यजित तांबेंच्या एक्सपोस्ट, तर निरुपम यांचा राज्यातील काँग्रेस नेत्यांकडे रोख.
सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. काँग्रेसचे अनेक नेते संपर्कात असल्याचीही माहिती. माझ्यासोबत राजकारणात दगाफटका झाला, भाजपा नेत्या पंकजा मुंडेंच्या आरोपानं चर्चांना उधाण. दगाफटका झाला, वनवास मिळाला, पण कार्यकर्त्यांचं प्रेम वाढल्याचंही वक्तव्य. मराठा सर्वेक्षणाचा अहवाल दोन ते तीन दिवसात सादर होण्याची शक्यता. सोळा सतरा फेब्रुवारीला विशेष अधिवेशनाचा अंदाज, तर माथाडी कामगार मराठा नसल्याचा सर्वेक्षणात उल्लेख, नरेंद्र पाटलांचा आरोप. दोन दिवसांपासून पडणाऱ्या अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना फटका. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यामुळे शेतकरी संकटात. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारांनी बहुमत चाचणीत पास. नितीश कुमार आणि भाजपच्या बाजूनं एकशे एकोणतीस मतं. यवतमाळ पाठोपाठ पंतप्रधान मोदींचा एकोणीस फेब्रुवारीचा सातारा, पुणे, मुंबईचा दौरा स्थगित. लवकरच नवी तारीख जाहीर करणार.